नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर काळे R K digital Swadhyay या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची भरतीसाठी भरतीचा जाहिरातीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मित्रांनो भारतीय हवाई दलामधला आहे. भारतीय हवाई दल A F C A T दोन हजार पंचवीस, भारतीय हवाई दल A F C A T zero दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हवाई दलामध्ये जागा निघालेल्या आहेत मित्रांनो, त्याचा हा व्हिडिओ आहे. चला तर आपण बघूया कोणकोणत्या जागा आहेत, काय आहेत. चला दाखवतो तुम्हाला. A F C A T दोन हजार पंचवीस भारतीय हवाई दल A F C A T zero दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस इतर I A F भरती आहे मित्रांनो. पोस्ट डेट आहे, पोस्ट जाहिरात पडली आहे मित्रांनो तीस मे दोन हजार पंचवीसला. लास्ट अपडेट तीस मे दोन हजार पंचवीसलाच आलेला आहे मित्रांनो. A F C A T दोन हजार पंचवीस भारतीय हवाई दल फ्लाईंग व ग्राउंड ऑफिसर पदाची भरती आहे मित्रांनो इंडियन एअरफोर्समध्ये. A F C A T N S C N S C N C C entry जाहिरात क्रमांक नमूद नाही मित्रांनो, अजून जाहिरात क्रमांक आलेला नाही, अजून जाहिरात क्रमांक आलेला नाही. टोटल पोस्ट आहेत मित्रांनो दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत सर्व. कोर्सचे नाव आहे मित्रांनो भारतीय हवाई दल सामान्य प्रवेश ऑनलाईन परीक्षा F C A T zero दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस N C C special entry आहे मित्रांनो. पदाचे नाव व तपशील, चला तर आपण बघूया पदाचे नाव व तपशील. पदाचे नाव आहे मित्रांनो कमिशन ऑफिसर. पदाचे नाव आहे कमिशन ऑफिसर. एंट्री आहे A F C A T entry. Branch आहे मित्रांनो flying birds flying academy flying. पदसंख्या आहे फ्लाईंगची फ्लाईंगची पदसंख्या आहे मित्रांनो तीन. फ्लाईंगची पदसंख्या आहे तीन. ग्राउंड ड्युटी टेक्निकलची ची पदसंख्या आहे मित्रांनो एकशे छप्पन आणि ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकलची पदसंख्या आहे मित्रांनो एकशे पंचवीस. टोटल पोस्ट आहे मित्रांनो एक दोनशे चौऱ्याऐंशी पोस्ट आहेत तिन्ही पदाच्या मिळून. शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो त्यासाठी पद क्रमांक एकसाठी शैक्षणिक पात्रता आहे A F C A T entry flying साठ टक्के शैक्षणिक पात्रता आहे. साठ टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण पाहिजे साठ टक्के गुणांसह, साठ टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स हा हे सायन्समधले विषय पाहिजेत मित्रांनो व साठ टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी जसे की B A, B com, B S C किंवा साठ टक्के गुणांसह बी किंवा बी टेक. पद क्रमांक दोन आहे मित्रांनो A F C A T entry, entry पदासाठी भरती आहे मित्रांनो. ग्राउंड ड्युटी टेक्निशियन पद आहे. पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण पाहिजे. फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स विषय कंपल्सरी आहेत मित्रांनो आणि साठ टक्के गुणांसह बी किंवा B tech. A F C A T पद क्रमांक ती तीन एंट्री नॉन टेक्निशियल पदासाठी आहे मित्रांनो.
साठ टक्के गुणांसह ब कोणत्याही शाखेतील पदवी पदवी साठ टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी, जसे की बी कॉम साठ टक्के गुणांसह, B B M B A, B M S, B B S, C A oblique C M A oblique C S oblique C F A किंवा बी एस सी फायनान्स झालेला पाहिजे मित्रांनो पद क्रमांक तीनसाठी. पद क्रमांक चारसाठी शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो N C C special entry फ्लाईंग्ससाठी N C C air wings हे पदाचे नाव आहे मित्रांनो. सिनियर सिव्हिजन डिव्हिजन सी प्रमाणपत्र. वयाची अट आहे मित्रांनो त्यासाठी वीस ते चोवीस वर्ष. पद क्रमांक एक ग्राउंड ब्रँचसाठी वयाची अट आहे मित्रांनो वीस ते सव्वीस वर्ष. पद क्रमांक दोन फ्लाईंग ब्रँच, पद क्रमांक दोन ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल आणि टेक्निकलसाठी वयाची अट आहे मित्रांनो वीस ते सव्वीस वर्ष. नोकरी ठिकाण आहे तुम्हाला नोकरी करण्यासाठी जर तुमची जॉईनिंग झाली तर तुम्ही नोकरी कुठे करू शकता? संपूर्ण भारतामध्ये यांच्या शा याच्या शाखा आहेत मित्रांनो. तुम्ही भारतामध्ये कुठेही नोकरी करू शकता, जॉब करू शकता. ए एफ सी ए टी एंट्रीसाठी पाचशे रुपये फीस आहे मित्रांनो, प्लस जी एस टी लावून सर्वच कॅटेगरीसाठी open, O B C, S T, S टीसाठी सर्वच, ई डब्ल्यू एस सर्वच ह्याच्यासाठी पाचशे रुपये फीस आहे मित्रांनो. N C C special entry या पदासाठी फी नाही मित्रांनो, तो बिलकुल तुम्हाला फ्री आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो दहा जुलै दोन हजार पंचवीस अकरा वाजून तीस मिनटं संध्याकाळी पी एम. तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट, ऑनलाईन लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तिथून जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.